नमस्कार, आज आपण शिकणार आहोत लॅटिस गुणाकार, म्हणजे लॅटिस पद्धतीने गुणाकार कसा करायचा त्याची सोपी पद्धत तुम्हाला मी आज शिकवणार आहे. आता इथे तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येनेच गुणायचं आहे. तर लॅटिस पद्धतीने गुणाकार म्हणजे काय करायचं, तर ह्याच्यामध्ये हा असा एक चौकोन आखायचा आणि त्या चौकोनामध्ये तुम्हाला आता तीन अंकी संख्येला गुणायचं आहे ना, तर मग आपल्याला तीन काय करायचे आहेत, इथे आपण तीन चौकोन आखून घ्यायची. म्हणजे हे आता तीन मी लाईन मारल्या ना, आता ह्याचे परत हे केले तर काय झालं, हे तीन उभे आणि तीन आडवे मी काय केलेले आहे, चौकोन तयार केलेले आहे. याला म्हणतात लॅटिस पद्धत. आता ही जी संख्या आहे 325, त्याला कितीने गुणायचं आहे, 243ने. ह्या अशा संख्या लिहून घ्यायच्या आणि काय करायचं, ही जी संख्या आहे, ही जी बॉक्स आहे त्याला आपण काय करायचं, दोन दोन मध्ये दुभागायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपला जो गुणाकार येईल तो लिहायचा आहे. कसा तो तुम्हाला मी दाखवते. आता हे जे 3ने पहिलं गुणायचं आहे, मग 3ने जे ह्या दोन तिन्ही संख्यांना गुणणार त्याचं इथे उभ्या ह्याच्यामध्येच लिहायचं आहे. म्हणजे 3 आणि 2ला गुणलं तर किती आलं, 3 2 6, 6 एक अंकी संख्या आली म्हणून आपण 0 6 लिहिली. 3 चोक 12, आता 12 कसे लिहिणार आपण, 2 अंक आहेत म्हणून 1 2, 3 त्रिक 9, परत एक अंकी आला 0 9 लिहिले. आता ह्या दोनाचा गुणाकार 243ला गुणायचं, बे दुने 4, बे चोक 8 आणि बे त्रिक किती आले 6. या पद्धतीने लिहायचे. आता पाचाचा गुणाकार पाचाने ह्या तिघांना गुणायचं, 5 दुने 10, 5 चोक 20 आणि 5 त्रिक 15. हे आपण गुणाकार मांडून गेला तर त्यांची काय करायची, बेरीज करायची. बेरीज करताना काय करायची, जशी आपण लिहिले त्याच पद्धतीमध्ये बेरीज करायची. म्हणजे आता ही जी आपण रेष मारून घेतलेली इथे किती फक्त 5 आहेत, मग इथे फक्त किती लिहायचे 5. आता इथे किती लिहायचे 0 1 आणि 6 आहे, मग 6 आणि 1 किती झाले, इथे लिहिले आपण 7. त्याच्यानंतर आता ह्या संख्यांची बेरीज करायची. इथे 0 आहे, 8 आणि 2 10, 10 आणि 9 किती झाली 19, 1919 नाही लिहायचे, फक्त इथे किती लिहायचे 9 लिहायचे आणि हातचा जो आहे तो ह्याच्यामध्ये मिळवायचा. आलं लक्षात? मग 1 आणि 1 झाले 2, 2 आणि 4 झाले 6, 6 आणि 2 झाले 8 आणि हा 0 आहे, मग 8ची लिहायची इथे 8. आता ही वरची बेरीज 6 आणि हा 1 7, वरती 0 आहे तो लिहायची गरज नाही. झालं आपलं उत्तर. काय उत्तर आलं तर 78,975 हे आलं आपलं उत्तर, 78,975 आहे ना सोपी पद्धत. आवडली?